छान झाले ना तयार?
भाजी मी आता काढून घेते. राजगिरा असतो ना त्याची भाजी.
आज खूप उशीर झालाय घरातल्या कामाला. आज
हा भाग्या आमचा शेठ आहे, इथे बसल्या आरामात.
हिरव्या मिरच्या आपल्या बागेतल्या, लसूण घेतलेले. आले दोघं जण.
मगाशी तेच सांगितलं पहिला
आलात आलात भटकून आलात. कुठे कुठे गेलात दोघं जण? कुठे कुठे गेलात? पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. वाघ्या पाय बरा झाला तुझा? हा वाघ्या जोश मध्ये एकदम, पाय बरा झाला वाटतं.
बरा झाला एकदम.
हम्म अरे उड्या मारतोय बघ किती जोरात. बस बस, तुला घाण होऊन आलं, ऐकलं का? पाय वगैरे काय झाले दोघांचे.
खाली गेलेले म्हटलं तर काय ते होणार? राहू दे जरा, खेळू दे. खाली बांधू पण नको त्यांना.
नाही नाही खेळू दे त्यांना आज. तो वा शेरू पण खूप दिवस झाला खेळला नाही ना वाघ्या. हा ए ए ए ए मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही. जा बसा जा आता, बसा जा, शांत जा. मस्ती नाही करायची बेटा, जा जा. पाणी प्या, पाणी प्या. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर आपल्या नेहमीच्या डेली रुटीनला बघा सुरुवात झालेली आहे. घरातलं थोडंफार आटपलं आणि त्या मागच्या दारात आलेली आहे. आज कपडे धुवायचे होते, म्हणजे दोन दिवसाचे कपडे धुते मी. तर इथे कपडे की नाही भिजत घातले आणि पुन्हा पुढच्या पळवीमध्ये आलेली आहे. आमच्या इथे काय करतात तिघंजणं, म्हणजे घरामध्ये आपल्या तीन लहान मुलं आहेत, वाघ्या, शेरू आणि कुणालचे बाबा. जो काही कचरा असतो ना, काही असू दे घरामध्ये, काही खातील काही असेल ना, ते सगळं उचलायचं, सरळ बाहेर फेकून द्यायचं, कुठे पण, घराच्या आजूबाजूला कुठे पण. आणि मग असा जमा झालेला कचरा तो सगळा मी उचलते. <laughs> म्हणजे नेहमी नाही पण एक चार पाच दिवस गेले का आपलं जमा करायचं आणि एक साईडला सगळं टाकून ठेवायचं. बाटल्या, म्हणजे जे काही त्यांच्या हातात मिळेल ना, बाटल्या असू दे, काही असू दे, खाण्यापिण्याचं काही असू दे, कागद वगैरे बघा असतात ना, ते सगळं घ्यायचं आणि टाकून द्यायचं. त्याच्यामुळे मी काय त्यांना अशी बडबड करत बसत नाही, कारण बोलून पण काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे जो काही केर कचरा झालेला असतो तो तीन ते चार दिवसांनी उचलायचा आणि मग एक साईडला नेऊन टाकायचं. तेच काम माझं इथे चालू होतं.
ही बघा, ही जी जास्वंदी आहे ना, जांभळ्या रंगाची जास्वंदी आहे. गेल्या वर्षी याला फुलं वगैरे काही नव्हती आलेली, पण आता खूप छान झालेली आहे. तिची वाढ पण खूप छान झालेली आहे. तिला ना कीड लागली होती, त्याच्यामुळे जरा स्प्रे करते मी आता.
ते नोजल फिरवायला लागेल ना.
आता लंगडा लागला पाय.
आले दोघं जण
हम्म, आता पाय लंगडा लागला आमचा.
मला वाघ्याचा.
काय गोल गोल फिरवायचं?
हे असं स्प्रे असं ते पावसासारखा फ फवारा येतो ना तसा पाहिजे. सूर्यफूल आहे ते, बघ पाहिजे नीट, सूर्यफूल आहे. तर आज पुन्हा घेवड्याच्या वेलीला पण स्प्रे करतोय. त्याच्या मध्ये बघा केला होता ना, असं पुढे पुढे थोडंसं कटिंग करायला पाहिजे उजव्या बाजूला ना, अशी थोडंसं म्हणजे अजून त्याला फुटेल पानं अशी नवीन नवीन येत चालली.
ती बरोबर येत होते.
तर समोर बघा हा जो केळीचा घड आहे ना, हा आता एक पंधरा दिवसामध्ये तयार होऊन जाईल. मे महिन्यामध्ये लागलेला हा घड आणि आता बघा किती ते भरलंय, फळ भरत चाललेलं आहे. छान झालं ना तयार,
हम्म.
मस्त बघा तयार झालेलं आहे केळी. पंधरा दिवसात काढायला होईल. आणि आपलं चंगोबंगो बघा, हा आज अगदी जोशमध्ये वाघ्या जाम मस्ती करतोय. पाय त्याचा बरा झालाय बघा, परत दुखायला लागला पाय आता. हा इंजेक्शन दिलेला पाय आहे ना, दोन दिवस जरा बर्फाने शेकला ना, आज एकदम जोशमध्ये आहे. आता दुखतोय वाटतं तेव्हा लंगडतोय थोडासा. आज इतका खेळतो इतका खेळतो काही लिमिटच नाही, नुसते धावताय सकाळपासनं. आत्ताशा आता आलेले आहेत घरात, सकाळी गेले सहा वाजता. वाघ्या पाय बरा झाला बाबा. हे कुठे चालला, घुसतो कुठे? तो बघ, तो गेला, तो बघ गेला तर घरात.
सकाळी वास आला.
हां हां हा इथे आहे. चला रे मागू. तो आता आगाव गेलेला आहे ना, तो बघा, तो बघा. हे असं त्यांचं असतं आणि मग काय ना काटे कुठे लागतात आणि मग जखमा करून येतात घरामध्ये मग. तर आज सकाळी सकाळी बघा इकडचं घेतलं साफ करायला, हे घराजवळचं आहे ना काय काय ते कोणाच्या वाने घेतलंय तिथे करतायत ते, ते बघा. आणि म्हणजे इकडचंच आज करायचं कारण सकाळची लवकरची वेळ आहे ना.
आता गणपती आले, लोक येतील आता घराकडे.
हां तर हे सगळं बारीक सारीक इथे बघा ही भाजी ना तयार झालेली आहे. ही बघा ही भाजी मी आता काढून घेते. राजगिरा असतो ना त्याची भाजी, राजगिराचीच आहे. आता मला बघा नक्की नाव माहीत नाही आहे, पण तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा तुम्ही, मी कदाचित चुकू पण शकते. पण गेल्या वर्षी पण ही भाजी टाकली होती, राजगिराच आहे माझ्या अंदाजे. तर ही बघा छान अशी तयार झाली, पटकन ना काढून घेते. तयार म्हणजे मोहरलं आहे, त्यात मोहर पण तयार व्हायला लागलं आहे.
खूप तयार झाले आणि ह्यातलं रान पण काढायचं आहे. हे आपला आहे ना ह्याचा वाफा आहे भेंड्याचा, पण रान इतकं वाढलं नाही बघा बारीक बारीक, त्याच्यामुळे हे सगळं आता घराजवळ साफ करायला घेतलं आहे. पटकन भाजी काढून घेऊया. अशी पसरले ना बाप रे, कोळी कोळीच काढून घेणार आहे. हे बघा पालेभाजी पालेभाजी. तर हा बघा पाऊस आता भरला आहे, पडायला पाहिजे पाऊस, कारण माती ना सुकत चाललेली आहे. आता आम्ही हे साफ केले ना, थोडंफार केलं साफ
तिथं
ना, पाऊस पाहिजे आता.
आता पाऊस गरज झाली आहे नाही तर सगळ्याचं वाट.
ही बघा ही इतकी भाजी निघाली आपली, हीच भाजी करते ना आता.
तर तुला जे करायचं ते कर.
हम्म. तर कुणालच्या बाबा करते साफ. हे दोघं कुठे गेले वाघ्या शेरू?
त्यांना बांधून टाक आता.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. छान असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. मला वाटतं पाऊस पडेलच आज, पडणार आज, शंभर टक्के पडणार. आता छानपैकी वातावरण तयार झालेलं आहे. चला आता काय बाहेरचं झालं उरकून, आपलं जे नेहमीचं रुटीन आहे तेच, घरातलं पण बऱ्यापैकी काम करून झालेलं आहे सकाळी. आता जरा नाश्त्याचं बघते, ह्यांच्या वाघ्याशेरूला भूक लागली आहे, दोघं जण मगातपासून गिरट्या घालतायत, पण मी जरा कामात होते म्हणून राहिलं जास्त ना, अजून मला वाटतं साडेआठ काहीतरी झालेले आहेत, पण झालं आहे बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर कुणालच्या बाबा आता करतात अजून बाहेर काम, तो पण मी पटकन नाश्ता बनवून घेते. आता ही भाजीच करते आणि बघूया भाकरी नाही तर चपाती काहीतरी पटकन बनवते. तर अगोदर विचार केला होता की काढलेली जी पालेभाजी आहे ना तीच बनवूया, पण सकाळी सकाळी सुकी भाजी म्हणजे खायची म्हटलं का जरा जीवावर येणार आणि कुणालच्या बाबांना पण आवडणार नाही सकाळच्या वेळेस, त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि मग पालेभाजीचा प्लॅनिंग मी कॅन्सल करून टाकलं, म्हटलं रस्सेवाली भाजी करूया. तर फ्रीजमध्ये शेंगा वगैरे होत्या, म्हणजे शेगळ्याच्या शेंगा आहेत ना त्या होत्या आपल्याकडे, कडधान्य भिजवलेलं होतं आदल्या दिवशी, सफेद वाटाणे भिजवलेले होते, तर म्हटलं सफेद वाटाण्याचीच भाजी करूया. वाटप होतं कांदा खोबऱ्याचं, वाटपाचं प्रमाण की नाही थोडंसं कमी होतं, त्याच्यामुळे इथे कांदा टोमॅटो ना थोडंसं जास्त मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यात बटाटा टाकणार आणि शेंगाची शेंग, कोथिंबीर वगैरे सगळं चिरून ठेवलं. पीठसुद्धा माझं इथे मळून झालं होतं. अगोदर विचार केला होता की भाकरी करीन म्हणून, पण कुणालच्या बाबांना भाकरी काही जास्त आवडत नाही आहे, त्यांना चपात्या आवडतात, त्याच्यामुळे चपात्यांचं पीठ मळून ठेवलं. साधी सिंपल आपली भाजी बघा असते ना, कांदा टोमॅटो टाकायचं, वाटप टाकायचं, कोथिंबीर वगैरे आणि फोडणी घालून बघा घेतली. तर कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी घातली. झाला कुकर बघा थंड झालेला आहे, भाजी आपली आता तयार झाली. इथे चपात्या पण करून झाल्या आहेत, वाघ्या शेरू यांना नाश्ता दिला आहे, कुणालच्या बा बाकी आहेत. आणि ही भाजी बघा मग अशी काढून ती चिरून ठेवले, नंतर थोड्या वेळाने बनवते. आणि परात होती ना पिठाची, त्यातच चिरून ठेवलेली आहे.
भाजी बघू कशी झाले, घाईघाईत केलं आज सगळं. एक मिनटं. तर ही ही आपली सफेद वाटाण्याची भाजी कुकरमध्ये बघा अशी पूर्णपणे अशी मॅश झालेली आहे, अशा आवडते मॅश झालेली. आणि ह्या आपल्या गरम गरम चपाती. तर एक पाच मिनटं मी निवांत बसलेले आहे. आणि हे बघा, हे आपले चंगू मंगू बघा, वाघ्या, हे वाघी. आज वाघ्याचा पाय आपला एकदम मस्त झालेला आहे. दोन तीन दिवस त्याला शेक दिला ना, त्याच्यामुळे जागे आहेत दोघं पण. जरा पण आवाज आला का त्यांचं असं चालू होतं. ए वाघी इकडे बघ, वाघुडी चल मी आता आईस्क्रीम खाते हा, चल. कोणाला आईस्क्रीम पाहिजे? शेरू तुला आईस्क्रीम खायचा? हो शेरा. काही रिस्पॉन्सच नाही, आळसावलेत दोघं जण. चला त्यांना पण आराम करू दे. मी पण जरा एक पाच मिनटं बसते आणि मग माझं दुसरं काम करायला घेते. आता ना आपल्या बागेत पण जायचं, तिथे जरा मंडप घालायचं आहे. कुणालचे बाबा जरा आराम करतायत म्हणून थांबले. मशीन चालू आहे आमची कपड्याची. आता टायमिंग सांगते तुम्हाला, संध्याकाळची वेळ आहे. आज खूप उशीर झाला आहे घरातल्या कामाला. आज कुणालच्या बाबांनी उशिरा आंघोळ केलेली आहे, त्याच्यामुळे मग कपडे वगैरे धुवायचे माझे राहून गेले. तर आत्ता मी टाकलेत मशीनला कपडे. चहा ठेवला संध्याकाळचा, तो आता पिऊन घेते आणि पटापट सगळं करून घेते. आता कसं आम्ही दोघंच जण ना, त्याच्यामुळे कपडे वगैरे आता एकटे तरी कसे धुवायचे, त्याच्यामुळे मग थांबावं लागतं. मग असं आहे ते. माझं जे काही दुसरं काम होतं ना ते मी सगळं करून घेतलं, पण आता हे आहे ते पटापट करते आणि नंतरला थोड्या वेळाने परत बागेत पण जायचे. सकाळी केलं आणि आता पण संध्याकाळचं करायचं आहे. आपलं नेहमीचं काम आहे, ते चुकून चालणार नाही त्याच्यामुळे. तर चला परत चहा होते, चहा प्यायल्याशिवाय अशी तरतरी येणार नाही. हा बघा चहा झालाय, पटकन गाळून घेते चहा. तर कपडे की नाही अर्धे धुवून झाले, म्हणजे वॉश करून झाले होते आणि स्पिन करायचे बाकी होते आणि तितक्यात लाईटच गेली. लाईट अशामुळे गेली की संध्याकाळच्या वेळेस म्हणजे ढगांचा वगैरे गडगडाट चालू झाला आणि असं वातावरण तयार झालं होतं की पाऊस पडेल म्हणून, त्याच्यामुळे लाईट गेली. आणि मग काय केलं मी, हाताने ते कपड्यातनं पिळून घेतले आणि स्पिनच्या मशीनमध्ये असेच टाकून घेतले. आणि बाकीचं जे काही माझं करायचं होतं ना, म्हणजे टॉयलेट धुवायचं, बाथरूम धुवायचं, ते करून घेतलं. म्हणजे कपड्याचं जे पाणी निघतं ना त्या पाण्यानेच ही कामं करावी लागतात, कारण आमच्याकडे सध्या पाणी जे आहे ते टँकरने बघा येतं आहे आणि टँकर काही रोजच्या रोज येत नाही, त्याला दोन दिवस आड करून तीन दिवस आड करून पाणी येतं. त्याच्यामुळे पाणी थोडंसं जपूनच वापरावं लागतं. त्याच्यामुळे जे काही कपड्याचं वगैरे पाणी निघतं ना त्या का पाण्यानेच टॉयलेट वगैरे असेल ते धुवून वगैरे काढते आणि स्वच्छ बघा होऊन जातं. तर इथे सगळं माझं काम करून घेतलं मी.
आज की नाही कुणालच्या बाबांनी म्हणजेच तुमच्या दादांनी की नाही आंघोळ खूप उशिरा केली, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं होतं. आज त्यांना आळसच भरला होता, म्हणजे सकाळपासून काम त्यांनी केलं पण आंघोळ ते म्हणाले की मी उशिरा करीन. संध्याकाळी काहीतरी चारच्या दरम्यान त्यांनी आंघोळ केली होती. बघायला ना लवकर, बघायला ते ये ये तर खरं बाहेर बघ कसा आरामात बसलाय.
कुठे गवतात?
बाहेरचं वातावरण बघा तुम्ही. आणि तुम्हाला आता मी वाघ्या दाखवते, तो बघा कसा बसलाय. हां, ते नारळाच्या झाडामध्ये गवत टाकले ना सुकं, मस्त एकदम राजासारखा बसलाय बघ. बघाले बघाले. हं? मी आपली मगापासून बोलते, माझा वाघ्या कुठे गेला, वाघ्या कुठे गेला. हा वाघ्या आमचा शेठ आहे, इथे बसला आरामात बाबू. आणि तो एक शेरू आहे, तो पुढे आहे ना, तो आपला कुई कुई करतोय, कारण त्याला माहिती आहे वाघ्याला सोडलेलं आहे ना. आळीपाळीने सोडतो ना आम्ही, एकत्र सोडले का जातात मग जंगल फिरायला. हे असं एकटं एकटं सोडलं ना मग कुठं जात नाही, मग मग आपल्या इथेच असतात बसलेले. बाबू काय, हां काय गरम होतं, गरम होतं खूप, इथे थंडाव्याला बसलाय. हां काय रे, त्याची ना ती जागा फेवरेट आहे, ते आपलं बाथरूम आहे ना तिथे जाऊन बसतो तो. पण तिकडे आता मी ते टॉयलेट धुवायला गेलो त्याच्यामुळे ओलं झालं आहे तिथे. हां तर इथे येऊन बसला बोका. अगू हा बघ ना, हा बघ ना, बघ ना.
बसतोय त्याला, तो तो बाहेर, तो दुसरा वरडतोय, हा आरामात बसलाय गवतात.
हा तेव्हा काका पाऊस घेऊन आले. तुम्ही हात कुठे इतके दिवस झाले. छान असं वातावरण बघा तयार झालं आहे आणि सगळं घरातलं काम माझ्या झालेलं आहे. आता जरा चेहरा वगैरे धुतला, चहा वगैरे मग अशी पिऊन झालेला, आता पुन्हा एकदा चहा होणार आहे काम झाल्यानंतर. लाईटीची वाट बघते, लाईट मला वाटत नाही एवढ्यात येईल, कारण ढगांचा की नाही गडगडाट चालू आहे आणि जेव्हा असा आवाज होतो ना ढगांचा तेव्हा लाईट जाते. म्हणजे पाऊस कमी असेल ना तेव्हा लाईट जात नाही, म्हणजे पाऊस जास्त असेल तर, सॉरी मी कमी म्हणाली, त्यावेळेस लाईट जात नाही. म्हणजे ढगांचा आवाज होत असेल ना त्यावेळेस लाईट आहे ना बंद करतात. त्याच्यामुळे तर कधी येईल काय माहीत नाही आहे. चला जरा केस वगैरे विंचरते आणि तुला देवाची बत्ती वगैरे, अजून वेळ आहे थोडासा बाकी आहे, अर्धा पाऊण तास बाकी आहे, तोपर्यंत लाईट येईलच. चला जरा शेरू बांधलं, कुठली काठी घ्यायची? शेरू तू परत ते घाण घेऊन आला इकडे, कुठे लावायचे?
बस. थांब थांब, तिथे नाही तिथे नाही तिथे नाही तिथे नाही.
बरोबर आहे की वर गेले ना बरोबर. चांगले
पुढे अजून पुढे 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 घे पुढे उतर. हा बस.
समजा बस आहे ना, हा बस बस बरोबर आहे.
बस थांब जरा, उभी राहा उभी राहा जरा, उभी राहा, पकड जरा घर, हलका घर जरा पुढे जा.
कुठले घरी ते
ते एका जोडीला ते दे बारकवाला. ते.
तर केळीचा जो घड आहे ना तो वजनाने ना खाली आला होता, त्याच्यामुळे लक्ष गेलं आणि लगेच मग इथे ना काय त्याला म्हणतात आधार दिलेला आहे काठीचा. आणि नंतर मग या थोड्याफार ज्या मिरच्या मला हव्या होत्या त्या काढून घेतल्या भाजीसाठी. काळू झालंय, चला चला चला, लाईट लावली बाहेरची. तर आता रात्रीचं आम्हाला जेवण करायचं आहे, भाजी फोडणीला घालायची आहे. पाऊस बारीक बारीक पडतोय मगापासनं, अर्धा पाऊण तास झाला पाऊस आहे पडतोय. तर इथे दुपारी बघा, दुपारी नाही सकाळी जी पालेभाजी काढली होती ना ती दुपारी काही बनवली नाही, तर आत्ता पटकन आहे ना फोडणीला घालून घेते. सगळं काही रेडी करून ठेवलेलं आहे, तर झटपट तुम्हाला रेसिपी दाखवते. साधी सिंपल पालेभाजी. आमच्याकडे हे कांदा खोबरं टाकूनच पालेभाजी करतात, अशी वेगळ्या पद्धतीने अशी केली ना का कोण खायला मागत नाही. त्याच्यामुळे ही जी भाजी आहे पालेभाजी, मालवणी पद्धतीची पालेभाजी. हे बघा, हिरव्या मिरच्या आपल्या बागेतल्या, लसूण घेतलेले आहे, कांदा भरपूर घेतलेला आहे, हे ओलं खोबरं आता इतकं काय लागणार नाही, ह्यातलं थोडंसं मी काढून ठेवणार आहे, फक्त किसून ठेवलं जास्त. आणि ही बघा, ही आपली भाजी चिरून ठेवलेली आहे, स्वच्छ धुवून चिरलेली आहे ती. आणि आता कढईमध्ये इथे तेल टाकून ठेवले, पटकन फोडणी घालून घेऊया. तर इथे तेल बघा गरम झालेलं आहे आणि आज मी लोखंडाच्या कढईमध्ये बघा भाजी करते. तर तेलामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, कांदा टाकला आहे, लसूण टाकला आहे, व्यवस्थित चांगला असा लाल करून घेतला आणि लाल करून झाल्यानंतर लगेच त्यात भाजी टाकली. आता ही भाजी आहे ना एकदम नाही टाकली मी, थोडी थोडी करत भाजी टाकलेली, कारण भाजीचं प्रमाण की नाही थोडंसं जास्त होतं. नंतर मिक्स करून घेतली आणि अगोदर एक वाफ येऊन दिली, म्हणजे वाफ येऊन दिल्यानंतर ती बघा खाली थोडीशी बसून जाते ना, त्याच्यामुळे मग बरं पडतं, मग मिक्स करताना पडत नाही बाहेर. तिथे पुन्हा एकदा जरा मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आणि मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा मी झाकण लावून ही भाजी एक दोन ते तीन मिनटं शिजत ठेवली आणि भाजी आपली दोन तीन मिनिटांनी तयार झाली. ही बघा भाजी की नाही आपली झालेली आहे. कढईभर भाजी होती, शिजल्यावरती बघा किती कमी झाली. आता इथे मी जरा गॅस आहे ना फास्ट करते आणि आता हे ओलं खोबरं
भरपूर असं ओलं खोबरं टाकायचं आणि भाजी आपली तयार. मस्त. तर किचन बघा सगळं आवरून झालेलं आहे सगळं. आता ना भांडी मी अशी ओट्यावरच उलटी घालते. सगळं किचन आवरून झालेलं आहे, सगळं काम माझं झालेलं आहे. वाजलेत सव्वा आठ, आज लवकर झाले. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.